नमस्कार, मी पवार अभिजित, Mauli News परिवारामध्ये आपले सर्वांचे स्वागत. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आज लोकसभेसाठी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. परभणी मतदारसंघातील Jalna जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील कारखाना परिसरातील मतदान केंद्रावर जाऊन त्यांनी आज मतदान केलंय. प्रकृती अस्वस्थामुळे जरांगे पाटील यांच्यावर उपचार सुरू आहेत, पण त्यांनी ॲम्ब्युलन्समधून येऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. मतदानानंतर त्यांनी माध्यमांशी बोलताना मराठा आरक्षण विरोधकांना पाडा असं सुद्धा आव्हान केलंय. आपले उमेदवार नसले तरी पाडण्यातही आपला विजय असं सुद्धा मनोज जरांगे पाटील म्हणाले. मी सांगितलं होतं कुणालाही मतदान करा, समाजाच्या खांद्यावर जबाबदारी आहे. सगळे सोयऱ्याच्या बाजूने आणि मराठा आणि कुणबी एकच या बाजूने असणाऱ्यांना मात्र सहकार्य समाजाने करावं. जरी आपण उमेदवार दिलेला नाही, पाठिंबाही दिला नाही, पण पाडण्यातही आपला विजय आहे. यावेळेस पाडणारे बना, उभा राहावं किंवा उमेदवार द्यावं असं काही नाही. पाडण्यातही खूप मोठा विजय. यावेळेस पाडणारे बना. जर 6 जूनच्या आता आरक्षण दिलं नाही तर देणारे बनू आपण. विधानसभेला मैदानात मी सुद्धा असेल, कारण मराठा, मुस्लिम, धनगर बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे. 12 बलुतेदार, दलित बांधव सगळ्यांचा प्रश्न आहे. त्यामुळे आपण देणारे बनूच. उगाच काही अफवा पसरवल्या जात आहेत. महायुती आणि महाविकास आघाडी दोघे सारखेच आहेत हे म्हणण्याचा माझा अर्थ होता. या दोघांनीही मिळून आपला करेक्ट कार्यक्रम केला आहे. या दोघांनी लेकरांचं वाटोळं केलं असं सुद्धा यावेळी जरांगे पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधताना म्हटलं आहे.